सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या लेक्चरमध्ये. तर मागच्या काही लेक्चर्स पासून आपण भारतीय समाज भारतीय समाज हा जो टॉपिक आहे तो डिस्कस करतो आहे. आणि जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की भारतीय समाजामध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे, कोणत्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. तर आतापर्यंत मागच्या दहा वर्षांच्या जर प्रश्नपत्रिका आपण बघितल्या, युपीएससीच्या मागच्या दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका जर आपण बघितल्या तर ही आपण एक जनरल टॉपिकची यादी तयार केली होती. भारतीय समाजाची वैशिष्ट्ये, भारतीय समाजातील सकारात्मक बाजू, भारतीय समाजातील नकारात्मक बाजू, भारतीय समाजासमोरील आव्हाने, हे एवढे टॉपिक्स आपण आतापर्यंत कव्हर केलेले आहेत. आणि आता भारतीय समाजावर विविध बाबींचे प्रभाव, ठीक आहे, काही विशिष्ट असे कन्सेप्ट आहेत, काही विशिष्ट अशा तंत्रज्ञान आहे की त्याचा भारतीय समाजावर परिणाम झालेला आहे. बऱ्याच गोष्टी आहेत की त्याचा भारतीय समाजावर परिणाम होतो, सामाजिक परिणाम आहे त्याचा. मग अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्याचा सामाजिक परिणाम खूप महत्वाचा आहे? भारतीय समाजावर होणारा जो परिणाम आहे तर तो कोणत्या कोणत्या गोष्टींमुळे होतो? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ज्याच्याबद्दल आपण बघणार आहोत ते म्हणजे Globalisation. Globalisation, ठीक आहे. Globalisation चा भारतीय समाजावर काय परिणाम होतो? Globalisation म्हणजे मराठीमध्ये ज्याला आपण जागतिकीकरण म्हणतो, जागतिकीकरण. तर या जागतिकीकरणाचा भारतीय समाजावर परिणाम काय? त्यानंतर मग जे वेगवेगळे त्याच्या संबंधी जे टॉपिक्स आहेत, आता उदाहरणार्थ लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि Globalisation, L P G. Liberalisation म्हणजे उदारीकरण, प्रायव्हेटायझेशन म्हणजे खाजगीकरण आणि Globalisation म्हणजे जागतिकीकरण किंवा ज्याला आपण उखाजा धोरण म्हणतो, उखाजा धोरण. उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण हे जे आपण एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये भारताने स्वीकारलं होतं, तर ह्या धोरणाचा सामाजिक परिणाम काय झाला हे पण आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर मागच्या वीस वर्षामध्ये झपाट्याने तंत्रज्ञानाचा विकास झालेला आहे. तंत्रज्ञान, तर तंत्रज्ञानासोबत सोबत माहिती तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इंटरनेटचा प्रसार झालेला आहे, तर या तंत्रज्ञानाचा भारतीय समाजावर काय परिणाम झालेला आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. त्याच्यानंतर पर्यावरण बदल होतो आहे, पर्यावरण बदल किंवा ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, ग्लोबल वॉर्मिंग, तर या ग्लोबल वॉर्मिंगचा देखील भारतीय समाजावर परिणाम आहे, सामाजिक परिणाम आहे. तर तो कोणता, तो कशा पद्धतीने परिणाम होतो आहे, असे वेगवेगळे टॉपिक्स आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया Globalisation, Globalisation या टॉपिक पासून. मग भारतीय समाजावर जागतिकीकरणाचा काय प्रभाव आहे किंवा जागतिकीकरणाचा काय इफेक्ट आहे भारतीय समाजावर, किंवा ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो effect of globalisation on Indian society. तर हा effect of globalisation on Indian society हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिले जागतिकीकरण म्हणजे काय म्हणजे काय हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. जागतिकीकरणाची व्याख्या काय आहे, जागतिकी जागतिकीकरणाचा अर्थ नेमका काय आहे, हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत त्याचा भारतीय समाजावर काय परिणाम होतो हे आपल्याला कळणार नाही. ठीक आहे, मग ते पहिले आपण समजून घेऊया जागतिकीकरण म्हणजे नेमकं काय. तर जागतिकीकरण ही जगभरातील लोक, कंपन्या आणि सरकारांमधील परस्पर संवाद आणि एकत्रीकरणाची प्रक्रिया आहे. जगातले लोक लोक जेव्हा एकत्र येतात, जगातल्या कंपन्या जेव्हा एकत्र येतात, जगातल्या सरकार जेव्हा एकत्र येतात आणि ज्या जेव्हा एकमेकांमध्ये परस्पर संवाद करतात, तुम्हाला या चित्राच्या आधाराने या डायग्राम म्हणजे हे जे चित्र, हे जे कार्टून दाखवलेलं आहे, या कार्टूनच्या आधारावर तुम्हाला जागतिकीकरणाचा अर्थ तुम्हाला खूप चटकन समजू शकतो की जागतिकीकरण नेमकं काय आहे. तर जेव्हा या लोकांमध्ये, कंपन्यांमध्ये, सरकारांमध्ये परस्पर संवाद होतो, परस्पर देवाणघेवाण होतो, देवाणघेवाण होते, एकत्रीकरण होतं, त्या प्रक्रियेला आपण Globalisation म्हणतो, जागतिकीकरण म्हणतो. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जागतिकीकरण ही एक प्रोसेस आहे, जागतिकीकरण ही एक प्रक्रिया आहे, हा काही इव्हेंट नाही आहे. ठीक आहे, ही एक प्रक्रिया आहे. इव्हेंट म्हणजे काय तर घटना.
तर जागतिकीकरण ही काय घटना नाही आहे की ती एका विशिष्ट वेळेवर घडलेली घटना नाही आहे. ती एका दिवसामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये घडलेली ती घटना नाही आहे. ही वर्षानुवर्ष जो तंत्रज्ञानाचा विकास होतो आहे, वैचारिक देवाणघेवाण होते आहे, जग एकत्र येत आहे. तर एक प्रकार एक प्रकारे अगदी बरोबर आहे पवनचं की उत्क्रांत होणारी ही प्रक्रिया आहे, उत्क्रांती होते या जागतिकीकरणाची. ही प्रोसेस आहे, ही वर्षानुवर्ष चालणारी प्रोसेस आहे. म्हणजे सतराव्या अठराव्या शतकापासून जे सुरुवात झालेलं होतं जी प्रोसेस, म्हणजे तसं पाहिलं तर Globalisation चे अनेक टप्पे लोक सांगतात, असे अनेक तज्ज्ञ आहेत की first globalisation, second globalisation, third globalisation आणि फोर्थ Globalisation असे टप्पे मांडणारे काही तज्ज्ञ आहेत. मग अगदी कोलंबसने जेव्हा अमेरिकेचा शोध लावला होता, क्रिस्टोफर कोलंबसने जेव्हा अमेरिकेवर स्वारी केली होती किंवा अमेरिकेचा शोध लावला होता, तर त्या अमेरिकेच्या शोधाला किंवा क्रिस्टोफर कोलंबसच्या त्या प्रवासाला पहिलं जागतिकीकरण म्हणतात, फर्स्ट Globalisation म्हणतात. कारण की त्याच्यातही एक प्रकारे जग हे एकत्र आलं होतं, एक एक प्रकारे काय म्हणतात त्याला जवळ आलं होतं. त्याच्यानंतर एज ऑफ डिस्कव्हरीज जे आहे, age of discoveries age of discoveries म्हणजे ज्या ज्या काळामध्ये अनेक भौगोलिक ज्या वाटा आहेत, अनेक जे भौगोलिक स्थळं आहेत त्यांचा शोध लागला. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की पंधराव्या शतकामध्ये कॉन्स्टँटिनोपोल कॉन्स्टँटिनोपोलचा पडाव झाला. कॉन्स्टँटिनोपोल हे जे साम्राज्य आहे हे ऑट्टोमन साम्राज्याने म्हणजे याचा जो पडाव झाला, तर या पडावापासून तुम्हाला माहित आहे की युरोप आणि आशिया याच्यामधला जो संपर्क आहे तो एक प्रकारे तुटला. मग त्याच्यामुळे पर्यायी मार्गांची गरज भासली. युरोपमधून जर भारताकडे जायचं असेल, चीनकडे जायचं असेल तर कॉन्स्टँटिनोपोल हे एक महत्वाचं स्थान होतं. परंतु कॉन्स्टँटिनोपोलचा पडाव झाल्यानंतर युरोपला पर्याय आला नाही. जे बायझांटाईन एम्पायर होतं त्या बायझांटाईन एम्पायरचं किंवा बायझांटाईन साम्राज्याचं एक महत्वाचं शहर होतं कॉन्स्टँटिनोपोल, त्याच्यावर ऑट्टोमन साम्राज्याने वर्चस्व गाजवलं, कॉन्स्टँटिनोपोलचा पडाव झाला आणि त्याच्यामुळे एज ऑफ डिस्कव्हरीज आशिया आणि युरोपला जोडण्यासाठी वेगवेगळ्या काय म्हणतात त्याला समुद्री यात्रांची सुरुवात झाली. तर जागतिकीकरणाची सुरुवात अगदी त्या काळापासून झालेली आहे. तर ही एक प्रक्रिया आहे जी अगदी पंधराव्या सोळाव्या शतकापासून ही सुरू झालेली आहे. तर त्याच्यामुळे हा काही इव्हेंट नाही आहे, ही काही घटना नाही आहे. जसं जसं आता जग जवळ येत जाईल किंवा जसं जसं तंत्रज्ञान विकसित होत जाईल, ही जी प्रक्रिया आहे ही अशीच कंटिन्यू सुरू होत राहील. ठीक आहे. आपण म्हणतो ना की जग हे जवळ आलेलं आहे, जग हे अतिशय जवळ आलेलं आहे. तर जग जवळ येणं म्हणजे काय, तर ते इंटरकनेक्टेड होणं, ते एकमेकासोबत संपर्कात येणं, गुंतणं, नवीन संबंध तयार होणं, तर याला आपण जागतिकीकरण म्हणतो. ठीक आहे. जागतिक परस्पर संवादातील या वाढीमुळे आंतरराष्ट्रीय व्यापारात वाढ झालेली आहे आणि कल्पना, विश्वास आणि संस्कृतींची देवाणघेवाण झालेली आहे. अनेक गोष्टींची देवाणघेवाण होते. नव्या नव्या कल्पना असतील, नवे नवे विश्वास असतील, बिलीफ्स असतील आणि नवीन नवीन ज्या संस्कृती आहेत, सांस्कृतिक जे आस्पेक्ट्स आहेत, त्यांची देवाणघेवाण आता वाढलेली आहे. जागतिकीकरण ही प्रामुख्याने सामाजिक आणि सांस्कृतिक पैलूंशी निगडीत परस्पर संवाद आणि एकीकरणाची आर्थिक प्रक्रिया आहे. म्हणजे याच्यामध्ये आर्थिक तर देवाणघेवाण होतेच, याच्यामध्ये आर्थिक संबंध तर तयार होतात, त्यासोबतच सामाजिक देवाणघेवाण होते, याच्यामध्ये सांस्कृतिक देवाणघेवाण होते. तर अशा पद्धतीची एक विस्तृत अशी प्रक्रिया आहे, ती म्हणजे Globalisation किंवा जागतिकीकरण. आर्थिकदृष्ट्या जर आपण बघितलं तर जागतिकीकरणामध्ये वस्तू, सेवा, डेटा, तंत्रज्ञान आणि भांडवल याची आर्थिक संसाधने यांचा समावेश होतो. म्हणजे जागतिकीकरणामध्ये जर आपण देवाणघेवाण बघितली, देवाणघेवाण जर आपण बघितली तर अनेक गोष्टींची देवाणघेवाण केली जाते. ठीक आहे. दोन समजा म्हणजे हे समजा भारत असेल आणि हा सम हे समजा संपूर्ण जग असेल तर अनेक गोष्टींची देवाणघेवाण होते. एक म्हणजे काय, तर वस्तू, वस्तूंची देवाणघेवाण होते. अनेक वस्तू भारत आयात करतो, अनेक वस्तू भारत निर्यात करतो, इम्पोर्ट एक्सपोर्ट सुरू असतं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेवा, सर्व्हिसेस. तुम्हाला जर सगळ्यांना माहिती असेल तर भारत भारत हा जगातल्या top I T I T कंपनीजचा देश आहे. जगातल्या टॉप I T companies भारतात आहे आणि पाश्चात्य जे जग आहे, पाश्चात्य जे देश आहेत किंवा ज्या वेस्टर्न कंट्रीज आहेत त्यांना I T services पुरवणारा प्रमुख देश म्हणजे भारत आहे. ठीक आहे. इव्हन भारताचं जे निर्यात आहे, भारताचं जे एक्सपोर्ट्स आहेत, त्या एक्सपोर्ट्समध्ये सुद्धा सगळ्यात मोठा जो वाटा आहे, सगळ्यात प्रमुख जो वाटा आहे तो I T सर्व्हिसेसचा आहे. I T सर्व्हिसेसचा आहे. ठीक आहे. भारताच्या जीडीपी मध्ये सुद्धा I T सर्व्हिसेसचा प्रमुख वाटा आहे. ठीक आहे. त्यानंतर डेटा, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डेटा म्हणजे काय? इन्फॉर्मेशन म्हणजे काय? माहिती. माहितीची देवाणघेवाण होते. बरीचशी माहिती जे भारतीय लोक आहेत फेसबुकवर टाकतात, व्हॉट्सअपवर शेअर करतात. तर ह्या फेसबुक ही जी कंपनी आहे ही भारतीय कंपनी आहे का नाही? ही परकीय कंपनी आहे, पाश्चात्य देशांमधली कंपनी आहे, अमेरिकेतली कंपनी आहे. तर त्याच्यामुळे अशा अनेक कंपन्या आहेत की ज्या भारतीय लोकांचा डेटा कलेक्ट करतात. गुगल सारखी कंपनी आहे, गुगल सारख्या कंपनीकडे आपला सगळा डेटा असतो. जे फोटोज नावाचं ऍप आहे आपल्याकडे, आपण जे अँड्रॉइडमध्ये वापरतो फोटोज नावाचा ऍप, गुगल फोटोज, तर आपण आपल्या कॅमेऱ्यात क्लिक केलेला कुठलाही फोटो ऑटोमॅटिकली तो गुगल फोटोमध्ये जाऊन लोड होतो. तुम्ही तुमच्या फोनमधून तो फोटो डिलीट जरी केला तरी तो गुगल फोटोजमध्ये सेव्ह असतो. आणि मग अशा प्रकारे तुमचा भरपूर मोठ्या प्रमाणातला जो डाटा आहे तो जगातल्या वेगवेगळ्या कंपन्यांकडे स्टोअर असतो. आपल्या अशा अनेक कंपन्या आहेत, आपल्या अशा अनेक I T कंपन्या आहेत की ज्या परकीय देशांना वेगवेगळ्या सेवा पुरवतात. त्याच्यामुळे परकीय लोकांचा डेटा हा भारतामध्ये आलेला असतो. त्याच्यामुळे डेटाची देवाणघेवाण होते, तंत्रज्ञानाची देवाणघेवाण होते, टेक्नॉलॉजीची देवाणघेवाण होते. भारत आहे, भारतासारखा देश आहे तो अमेरिका असेल, Israel, Britain, Germany, France, Singapore अशा वेगवेगळ्या देशांकडून वेगवेगळं तंत्रज्ञान तो घेतो. आणि भारत सुद्धा वेगवेगळ्या देशांना आपलं जे तंत्रज्ञान आहे ते विकतो. तुम्हाला जर सगळ्यांना माहिती असेल, कल्पना असेल तर अंतरिक्ष कॉर्पोरेशन, अंतरिक्ष कॉर्पोरेशन याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? अंतरिक्ष कॉर्पोरेशन आपली जी संस्था आहे I S R O, Indian Space Research Organisation, Indian Space Research Organisation हिचं कमर्शियल आर्म आहे अंतरिक्ष कॉर्पोरेशन. म्हणजे I S R ओचे जे सगळे व्यावसायिक जे प्रकरणं आहेत ते अंतरिक्ष कॉर्पोरेशन हँडल करतं. आणि I S R ओचे जे मिसाईल्स आहेत किंवा जे रॉकेट्स आहेत, I S R ओचे रॉकेट वापरून आज अनेक देश असे आहेत की जे I S R ओची सेवा विकत घेतात. अनेक आशियन देश असतील, जसं सौदी अरेबिया असेल किंवा किंवा इतर जगातले जे वेगवेगळे रशियासारखा देश असेल, तर हे जे देश आहेत ते भारताचे जे रॉकेट्स आहेत, I S R one develop केलेले जे रॉकेट्स आहेत ते वापरतात आणि आपलं आपलं जे सॅटेलाइट आहे, आपले आपले जे उपग्रह आहेत ते अवकाशात नेऊन सोडतात. तर ही जी सेवा आहे ते को ती कोण प्रोव्हाइड करतं? तर अंतरिक्ष कॉर्पोरेशन हे I S R ओच्या वतीने या वेगवेगळ्या देशांसोबत टायअप करतं, वेगवेगळ्या देशांना एक प्रकारे सेवा प्रदान करतं की तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही तुमचा उपग्रह अवकाशात सोडून देऊ. तर अशा पद्धतीने सेवांचा पण देवाणघेवाण होते, ते टेक्नॉलॉजीची पण देवाणघेवाण होते. तर हा सगळ्या जागतिकीकरणाचा भाग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भांडवल, भांडवलाची पण देवाणघेवाण होते. भांडवलाची देवाणघेवाण म्हणजे असे अनेक परकीय कंपन्या आहेत की ज्या भारतामध्ये पैसा गुंतवतात आणि भारतामध्ये बिझनेस एस्टॅब्लिश करतात. जसं तुम्हाला माहिती असेल, मॅकडॉनाल्ड्स मॅकडॉनाल्ड्स ही परकीय कंपनी आहे, के एफ सी ही परकीय कंपनी आहे. त्यानंतर काय म्हणतात त्याला, स्टारबक्स, स्टारबक्स ही परकीय कंपनी आहे, वॉलमार्ट, ठीक आहे. तर ह्या सगळ्या ज्या परकीय कंपन्या आहेत त्या भारतामध्ये येऊन भांडवल गुंतवणूक करतात. आणि भारतातल्याही अशा अनेक कंपन्या आहेत की ज्या युरोपमध्ये जाऊन, अमेरिकेमध्ये जाऊन, आफ्रिकन देशांमध्ये जाऊन, अफगाणिस्तानमध्ये जाऊन वेगवेगळ्या माध्यमातून गुंतवणूक हे भारताबाहेर घेऊन जातात. तर त्याच्यामुळे जागतिकीकरणाचा एक जो भाग आहे त्याच्यामध्ये भांडवल देखील आहे.
राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या नव्या पॅटर्नबाबत जाणून घेण्यासाठी डाउनलोड करा Swapna Studies ॲप आणि एनरोल करा जी एस आन्सर रायटिंग कोर्समध्ये. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओजना बघण्यासाठी सबस्क्राईब करा Swapna Studies YouTube channel आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.